शहरातील संत नामदेव कवायत मैदानावर होमगार्ड भरती प्रक्रिया सुरू. हिंगोली शहरातील संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या उपस्थितीत होत आहे. आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजल्यापासून होमगार्ड भरती प्रक्रियेसाठी उमेदवार संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर हजर झाले असून अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील स्वतः मैदानावर उपस्थित असून उमेदवाराची कागदपत्रे तपासणी व शारीरिक तपासणी, गोळाफेक चाचणी घेण्यात येत आहे. दुपारी 12 वाजता अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी भरतीविषयी माहिती दिली. आपल्यासोबत आहेत, ऐकूया.
हिंगोली जिल्हा पोलीस होमगार्ड भरती. हिंगोली जिल्हा होमगार्ड भरतीसाठी आज जवळपास 1,500 कॅन्डिडेट बोलवले होते. त्यातले 391 कॅन्डिडेट आज हजर झाले. त्यातले आता काही पात्र उमेदवार आणि त्यांचे इव्हेंट चालू आहेत. त्यामध्ये रनिंग आणि गोळाफेक असे दोन इव्हेंट होत आहेत आणि जवळपास 23 तारखेपर्यंत ही भरती चालेल. त्यामुळं जे हिंगोली जिल्ह्याचे उमेदवार ज्यांनी फॉर्म भरले आहेत, ते रोजच्या रोज दिलेल्या नोटिफिकेशनप्रमाणे त्यांनी हजर व्हावं असं आमचं आवाहन आहे.